शासनाने बांधकाम कामगारांसाठी विविध प्रकारच्या योजना आणल्या गेल्या, परंतु त्याचा गैरवापर होताना दिसत आहे. फॉर्म भरण्यासाठी एक रुपया शुल्क आकारले जावे व पोर्टलवरतीच त्याचे फॉर्म भरले जातात, परंतु जुन्नर तालुक्यामध्ये या बांधकाम कामगार योजनेमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचं पाहायला मिळालं आहे. बांधकाम कामगार यांना मिळणारी शिष्यवृत्तीमध्ये पन्नास टक्के रक्कम आहे ती एजंट घेऊन जातात. जे साहित्य भांडी भेटतात त्यासाठी हजार ते पंधराशे रुपये आकारले जातात व फॉर्म भरण्यासाठी पाचशे ते सातशे रुपये किंवा हजार रुपये आकारले जातात. इतका मोठ्या प्रमाणात बांधकाम कामगार योजनेमध्ये भ्रष्टाचार होत असताना देखील यामध्ये शासन मात्र गप्प बसलं आहे. ही योजना बांधकाम कामगारासाठी कल्याणकारी व्हावी यासाठी एजंटमार्फत होणाऱ्या या गोष्टींवरती आळा बसावा असे स्थानिकांनी स्थानिक अर्जदारांनी याविषयी बोलताना सांगितले.